फ्रेंड्स, मी प्रतीक्षा, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत फरसबीपासून वेगळी रेसिपी. हे पहा, फरसबी बारीक कापून धुवून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तिला एकदम बारीक कापलेली आहे, मी जास्त मोठी नाही कापलेली. एक लसूण घेतलेला आहे थोडासा, एक कांदा बारीक चिरलेला आणि टमॅटो, बटाटा घेतलेला आहे एक कापून. एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, एक पळी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये फरसबी भाजून घेणार आहे. फ्राय करून घ्यायची आहे फरसबी आपल्याला. बारीक गॅसवर छान फरसबी आपण फ्राय करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, जेणेकरून त्याचा उग्रपणा निघून जाईल. आता तिला आपण एका ताटात काढून घेऊयात, जेणेकरून ती तोपर्यंत थंड होईल थोडीशी. तुम्ही मोठेसुद्धा काप करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. त्याच कढईमध्ये एक कापलेला बारीक चिरलेला बटाटा घालणार आहे, तो सुद्धा आपण फ्राय करून घेणार आहे. तेल तापल्याशिवाय बटाटा टाकायचा नाही आपल्याला, कारण मग बटाटा खाली चिकटू शकतो. म्हणून आपण तेल तापून द्यायचे छान, मग त्यामध्ये बटाटा घालायचा आहे आपल्याला. तुम्हाला फ्राय करायचे असतील भाज्या तर करू शकता, ऑप्शनल आहे, म्हणजे नसेल करायचं तरी नाही केलं तरी चालेल, असं काही नाही आहे की फ्राय करायला पाहिजे. बटाटा फ्राय झालेला आहे आपल्या. आता दुसरी कढई ठेवलेली आहे त्या गॅसवर, त्यामध्ये दो तीन पळ्या तेल घालणार आहे मी. आता तीन पळ्या तेल घातलेलं आहे, छान तापून द्यायचे तेल आपल्याला. गॅस बारीक ठेवलेला आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे एक चमचा, जिरं घालणार आहे एक चमचा. आता छान फोडणी बसलेली आहे जिरे आणि मोहरीची, पाहू शकता. गॅस बारीकच ठेवणार आहे. त्यामध्ये खूप सारे लसूण घालणार आहे टेचून, मस्त टेचून लसणाचा सुगंध खूप मस्त येतो. लसूण घातलेला आहे. आता लसूण फ्राय झाला की आपण त्यामध्ये कांदा घालणार आहोत. एक बारीक कापलेला कांदा घेतलेला आहे, तो घालणार आहे मी त्यामध्ये. आता कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे आता आपल्याला. बारीक गॅसवर कांदा फ्राय झाला आपला. हे पहा, कढीपत्ता घातलेला आहे थोडासा. कांदा फ्राय झाला की आपण त्यामध्ये एक बारीक चिरलेला टमॅटो घालणार आहोत. कांदा छान हलवून घेऊयात आपण, जेणेकरून तो छान फ्राय होईल. पाहू शकता कांदा आपला थोडासा गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. परतल्यानंतर आपण त्यामध्ये एक बारीक चिरलेला टमॅटो घालणार आहोत. टमॅटो आणि कांदा असा छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त फ्राय करून घेऊया आपण आता ह्याला. बारीक गॅसवरच फ्राय करून घेणार आहोत. हे पहा, फ्राय आता तेल सुटलेलं आहे आपल्या टमॅटो आणि कांद्याला. आता आपण त्यामध्ये मसाले ॲड करूयात, जरा थोडंसं परतून देऊया त्याला. हे पहा, हळद टाकलेली आहे पाव चमचा. आता त्यामध्ये थोडंसं हलवून घेऊया आपण, मिक्स करून घेऊ.
हळद मिक्स झाल्यानंतर थोडंसं आपण फ्राय करून घेतलेलं आहे त्याला. आता आपण त्यामध्ये लाल तिखट घालणार आहोत, मसाला घालणार आहोत आपण. आता गरम मसाला टाकणार आहोत त्यामध्ये. हे पहा, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा आपण कांदा लसूण मसाला घालणार आहे. हे पहा, कांदा लसूण मसाला घातलेला आहे एक चमचा आणि मालवणी मसालासुद्धा घालणार आहे एक चमचा. हे पहा, घात मालवणी मसाला घातलेला आहे. आता मसाला व्यवस्थित आपण भाजून घेऊया थोडासा. मसाला थोडासा भाज थोडासा भाजून घेतला की त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे. गरम पाणी घालायचं आहे जेणेकरून मसाला करपणार नाही आपला. सुका मसाला आहे त्यामुळे थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे मी. हे पहा, गरम पाणी थोडंसं मसाला आपण भाजून घेऊ पाण्यामध्ये. मसाला भाजलेला आहे आपला. मसाला भाजला की त्यामध्ये आपण बीन्स घालणार आहोत. आपण फ्राय करून घेतलेली सर्व बीन्स आपण त्यामध्ये घातलेले आहेत. आता हे पहा, बारीक बारीक कापं केलेले आहेत मी. तुम्ही उभेसुद्धा काप करू शकता, तुम्हाला मोठे पाहिजे असेल तर मोठे कापसुद्धा करू शकता तुम्ही. आता त्यामध्ये हलवून घेऊया बीन्स एकत्र, जेणेकरून मसाला सर्वीकडे मिक्स होऊन जाईल तो. आता आपण त्यामध्ये बटाटा घालणार आहोत, जो आपण बटाटा फ्राय करून घेतलेला आहे. बटाट्याचे सुद्धा बारीक काप केलेले आहेत. तुम्ही लांबसर कापसुद्धा करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे जसं वाटेल तसे काप करू शकता तुम्ही. आता आपण छान भाजी हलवून घेऊया. बारीक गॅसच ठेवूया आणि भाजी मस्त हलवून घेऊया आपण. आता भाजी तुम्हाला जाड हवी, घट्ट हवी असेल तर थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल आणि थोडीशी लपथपीत करायची असेल तर गरम पाणी ॲड करू शकता. मी थोडीशी लपथपीत करणार आहे भाजी, म्हणून एक अर्धा ग्लास पाणी घातणार आहे त्यामध्ये. हे पहा, जेणेकरून थोडीशी लपथपीत भाजी होईल म्हणून मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. थोडंसं अजून पाणी ॲड केलेलं आहे भाजीमध्ये. तुम्हाला पाणी नसेल ॲड करायचं तर तुम्ही थोड्या पाण्यात सुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे नसेल तर, पातळ पाहिजे नसेल तर भाजी. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आता आपण याला झाकून ठेवूया. एक दहा पाच ते दहा मिनटं झाकून ठेवणार आहे मी फक्त भाजीला, कारण भाज्या आपण ऑलरेडी फ्राय करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे जास्त वेळ झाकण नाही ठेवलेलं आहे. हे पहा, भाजी आपली छान कलर आलेला आहे, मस्त शिजलेली आहे भाजी आपली. आता पाहू शकता तुम्ही, फार छान झालेली आहे भाजी. हे पहा, आपण शिज फ्राय करून घेतल्यामुळे लवकर शिजलेली आहे, जास्त वेळ लागलेला नाही भाजी शिजायला. कच्चंसुद्धा टाकू शकता तुम्ही, फ्राय न करतासुद्धा तसंसुद्धा शिजू शकतो पटकन, फक्त थोडा टाईम लागेल शिजायला. खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.